Hello, नमस्कार माझ्या सर्व लाडक्या ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज होता गुढीपाडवा, त्याचबरोबर चैत्र नवरात्र म्हणजेच जी आपली चैत्र नवरात्र असते 9 दिवसाची, तर ती आजपासून सुरू होते. तर तिची देखील मला आता पूजा मांडणी करायची होती, म्हणजे अशी सेपरेट पूजा करायची नव्हती. जो आपला मंगल कलश असतो, म्हणजेच आपण आपल्या जे देवघरामध्ये जो कलश ठेवतो म्हणजेच त्यालाच आपण मंगल कलश म्हणतो, तर तोच थोडासा डेकोरेट करायचा होता. आणि जे आता मला गुढी देखील उभारायची होती, तर त्यासाठी देखील आता जे जे सामान लागणार होतं तर ते अशा प्रकारे मी काढून घेतलं. म्हणजे जी आंब्याची पानं आपल्याला लागतात, म्हणजे जेव्हा आपण गुढी उभारी करतो तर तेव्हा आपल्याला त्या गुढीला लावण्यासाठी आंब्याची पाने, लिंबाची पाने तर आपण यूज करतो. त्याचबरोबर आपण म्हणजेच जे गुढीचं वस्त्र असतं तर ते देखील यूज करतो. त्याचबरोबर तांब्या. तर आता पूजेला मला जी जी भांडी लागणार होती तर ती देखील मी काढून घेतली. तर अशा प्रकारे हा जो मोठा तांब्या आहे तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की आता मी गावाकडे गेलो होतो तर तेव्हा बरंचसं सामान जे पूजेचं आहे तर ते मी सोबत घेऊन आलो, कारण आता इकडे अशा प्रकारचं कोणतंही सामान भेटत नाही. आणि जे म्हणजे आपण गाठी लावतो म्हणजेच जी आपली गोड साखरेची तयार झालेली असते ते आपण गुढीला लावतो, तर ती देखील इकडे मिळत नाही, त्यामुळे मग मी ती घरूनच आणली होती. तर अशा प्रकारे आता जे जे मला पूजेला भांडी लागणार होती तर सर्वात पहिल्यांदा मी ते स्वच्छ करून घेतली. म्हणजेच आता आजचा सण होता मराठी, म्हणजेच आपला मराठी माणसाचा सर्वात पहिला सण म्हणजेच गुढीपाडवा. तर तुम्हा सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता जी गुढीला आता जे जे सामान लागणार होतं तर ते देखील मी काढून घेतलं. तर हे जे गुढीचं वस्त्र आहे तर याचा देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की मी हे गुढीचं वस्त्र कशा प्रकारे तयार केलं. म्हणजेच जर आपल्याला म्हणजे गुढीचं वस्त्र जर भेटलं नाही तर अशा प्रकारे आपण घरच्या घरी देखील गुढीचं जे वस्त्र आहे तर ते तयार करू शकतो. आणि आपल्या घरीच म्हणजेच 5 मिनटं पण नाहीत लागत ते वस्त्र तयार करण्यासाठी. म्हणजेच कोणी साडी देखील यूज करतं म्हणजेच गुढीला नेसवण्यासाठी, पण अशा प्रकारचे जे वस्त्र असतात तर हे देखील दिसायला खूप छान दिसतात. तर अशा प्रकारे मी हे तयार करून घेतलं. त्याचबरोबर आज आपण आपल्या घराला म्हणजेच तोरण वगैरे लावतो, तर त्यामुळे ह्या ज्या प्लास्टिकच्या मी माळा आणल्या होत्या घरून, म्हणजेच झेंडूच्या फुलाच्या ज्या माळा आहेत तर ह्या देखील मी घरून आणल्या होत्या, तर त्या देखील मी व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केल्या होत्या. तर म्हटलं म्हणजे तोरण तयार करायचं, तर याच्यामध्ये मग मी आंब्याची पानं घातली आणि मग ते वरच्या साईडला असं लावून दिलं देवघरामध्येच. आणि त्यानंतर जसं की आता मी तुम्हाला सांगितलं की मंगल कलशाची देखील स्थापना करायची होती, तर सर्वात पहिल्यांदा मी खालती लाल जे वस्त्र आहे तर ते अंथरून घेतलं. त्यावरती मी छोटासा जो चौरंग आहे तो ठेवला. त्यावरती मग मी अष्टदल कमळ काढून घेतलं. म्हणजेच ते आपण तांदूळ असतात तर त्यामध्ये थोडंसं कुंकू हळद मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही त्याचं जे अष्टदल कमळ आहे तर ते तयार करून घ्या. आणि त्यानंतर मग अशा प्रकारे मी हाईट देण्यासाठी, कारण की ही जी साडी आहे तर ही थोड्या मोठ्या साईजची आहे, म्हणजेच ही 9 नंबरची साडी आहे, म्हणजेच 9 नंबरची साईज आहे, त्यामुळे मग याला थोडीशी हाईट लागते. त्यामुळे मग इथं मी डब्याचा वापर केला. तुम्ही याच्या जागी म्हणजे दुसरा कशाचाही वापर करू शकता किंवा तांब्यावर तांब्या देखील ठेवू शकता किंवा याखाली तुम्ही म्हणजे कळशीचा देखील यूज करू शकता. तर अशा प्रकारे म्हणजे माझ्याकडे एक्स्ट्राचे भांडे तर नाही आहेत, तुम्हाला माहीतच आहे की मी बाहेरगावी राहतो, म्हणजेच मी जॉबला आहे, त्यामुळे मग मोजकेच भांडे मी सोबत आणले होते. तर अशा प्रकारे हा जो डब्बा आहे तर त्याचा मी यूज केला. तर सर्वात पहिल्यांदा तो रिकामाच डब्बा आहे तर तो मी ठेवला, त्यावरती मग जो मला तांब्या ठेवायचा होता मंगल कलश म्हणून तर तो मी ठेवला. तर तो बऱ्याचशा मोठ्या साईजचा तांब्या आहे, म्हणजेच त्याच्यामध्ये बरंचसं पाणी मावतं. तर त्याच्यामध्ये मी पाणी टाकलं, त्यानंतर त्याच्यामध्ये 1 रुपया 1 सुपारी टाकायची आहे, त्याचबरोबर हळदी कुंकू, म्हणजे जसं आपण मंगल कलश घरामध्ये ठेवतो म्हणजे आपल्या देवघरामध्ये ठेवतो तशाच प्रकारे ते सजवायचा त्याला. तर मग अशा प्रकारे हे जे लाल कलरचं वस्त्र आहे तर याचा देखील व्हिडिओ तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल की मी हे जे वस्त्र आहेत देवीचे तर हे देखील मी म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवारसाठीच बनवले होते, पण आता चैत्र नवरात्र देखील आहे तर म्हटलं काहीतरी यूज याचा व्हावा, त्यासाठी मग अशा प्रकारे हे जे लाल कलरचं वस्त्र आहे तर ते मी आज काढलं. आणि ही जी ज्वेलरी आहे देवीची तर ती देखील मी घरूनच आणली होती. म्हणजेच ही जी ज्वेलरी आहे तर याच्यातली जी काही ज्वेलरी आहे तर ती हँडमेडच आहे, म्हणजेच मी स्वतः तयार केलेली आहे आणि काही जी आहे तर ती रेडीमेड आहे. तर हा जो मुखवटा आहे देवीचा तर तो देखील मी ऑनलाईनच बनवला होता, तर तो देखील तुमच्यासोबत मी लवकरच शेअर करेल. त्यानंतर मग देवीचं जे स्वरूप असतं म्हणजेच आपण जेव्हा कलशाला सजवतो तर त्याच्यामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजेच जेव्हा त्याला देवीचं स्वरूप प्राप्त होतं तर तेव्हा ते देखील दिसायला खूप छान दिसतं. म्हणजेच देवीवरून डोळे हटतच नव्हते, इतकं छान मस्त देवीचं स्वरूप जे आहे तर ते झालं होतं. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवीला आपण गजरा अर्पण करतो तर तेव्हा देवीचं जे रूप आहे तर ते खूपच जास्त खुलून दिसतं. तर मला बरीचशी म्हणजे मोगऱ्याची फुलं जी आहेत तर ती मिळून घेतली होती, त्यामुळे मग मी मोगऱ्याचा गजरा तयार करून घेतला आणि त्यानंतर मग देवीला अर्पण केला. आता यानंतर गुढी देखील उभारायची होती, तर म्हणजेच मी बाहेर गुढी उभारली नाही कारण इथे म्हणजे बाहेर जागा नाही आहे, त्यामुळे मग अशा प्रकारे मी जी गुढीची उभारणी आहे तर ती अशा प्रकारे घरामध्येच केली. गुढी उभारायला सर्वात पहिल्यांदा मी म्हणजेच जी काडी लागते तर ती पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर त्याला हळदी कुंकू लावून घेतलं त्या काडीला, त्यानंतर मग गुढी अशा प्रकारे म्हणजेच एक बॅलन्स केली. त्यानंतर मग त्याला जे गुढीचं वस्त्र आहे ते मी अर्पण करून घेतलं. त्यानंतर जो डहाळा आहे आंब्याचा तो मी लावून घेतला, त्याचबरोबर जी साखरेची गाठी असते तर ती देखील मी लावून घेतली आणि त्याचबरोबर हे जे झेंडूची माळ आहे तर ती देखील मी लावून घेतली आणि त्यावरती मग मी तांब्या ठेवला. तर तांब्यावरती देखील आपल्याला स्वास्तिक काढायचं असतं, म्हणजेच एक गुढीला जास्तच महत्त्व आहे, त्यामुळे मग अशा प्रकारे मी गुढी इथे उभारली. त्यानंतर मग आता जी काही पूजेला आता मला सुरुवात करायची होती म्हणजे सर्वात पहिल्यांदा मी देवपूजा करून घेतली आणि त्यानंतर मग हे जे कलश वगैरे आहे तर तो मी नंतर ठेवला होता. त्यानंतर ह्या ज्या समया आहेत तर ह्या देखील मी गावाकडूनच आणल्या, तर ह्या देखील आपल्या पूजेमध्ये खूप छान दिसतात, त्यामुळे मग ह्या ज्या समया आहेत तर यांचा मी आता पूजेमध्ये यूज करणार आहे. म्हणजेच आता मी कोणतीही पूजा करेल तर त्यामध्ये या समयांचा मी यूज करणार आहे.
तर अशा प्रकारे आता जी स्वामी सेवा होती तर तिला मी सुरुवात केली, म्हणजेच गुढी उभारली. त्यानंतर मग जी स्वामी सेवा आहे तर तिला मी सुरुवात केली. चैत्र नवरात्र म्हणजे हिंदू वर्षाची सुरुवात, जी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून सुरू होते आणि 9 दिवस चालते. या काळात देवी दुर्गा 9 रूपांची पूजा केली जाते, त्याला नवदुर्गा म्हणतात. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण अगदी उत्साहाने साजरा केला जातात. प्रत्येक सणांचे ते मासिक असो किंवा वार्षिक, त्याला विशेष महत्त्व दिले जाते. धार्मिक मान्यतेनुसार दुर्गा देवीला शक्तीचे स्वरूप मानले जाते. नवरात्रीमध्ये शक्तीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. देशभरामध्ये नवरात्र अगदी उत्साहामध्ये साजरी केली जाते. नवरात्रीच्या दिवसांमध्ये दुर्गादेवीची पूजा आणि उपासना केली जाते. असे मानले जाते की नवरात्रीच्या दिवसांमध्ये उपवास आणि पूजा केल्यामुळे तुमच्यावर देवी दुर्गेचे आशीर्वाद राहतात. त्यासोबतच तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता वाढते. अनेकदा तुमच्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडथळे निर्माण होतात, यामुळे तुमची प्रगती होत नाही. नवरात्रीमध्ये पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यामधील सर्व समस्या दूर होतात. त्याचसोबत तुमच्यावर दुर्गादेवीची कृपादृष्टी कायम राहते. नवरात्रीच्या दिवसांमध्ये तुमच्या घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते. धार्मिक ग्रंथानुसार नवरात्रीचे व्रत वर्षातून 4 वेळा केले जाते. 4 नवरात्रींपैकी 2 गुप्त नवरात्री असतात आणि 2 प्रत्यक्ष नवरात्री असतात. चैत्र महिन्यामध्ये येणाऱ्या नवरात्रीला प्रत्यक्ष नवरात्री असे म्हणतात. याशिवाय शारदीय नवरात्र देखील दिसून येते, जी आश्विन महिन्यामध्ये असते. चैत्र नवरात्रीमध्ये या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. चैत्र नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्यांनी दिवसा झोपणे टाळावे. चैत्र नवरात्रीमध्ये स्वच्छ कपडे घालावेत आणि कपडे आणि चामड्यापासून बनवलेल्या वस्तूंपासून दूर राहावे आणि काळे कपडे घालणे देखील टाळावे. चैत्र नवरात्रीत मुले, गर्भवती महिला आणि गंभीर आजारी व्यक्ती असलेल्या लोकांनी हा उपवास करू नये. चैत्र नवरात्रीच्या काळात चुकूनही महिलांचा अपमान करू नये. चैत्र नवरात्रीमध्ये आनंदी वातावरण राखले पाहिजे. चैत्र नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्या व्यक्तीने कुठेही राहणे टाळावे. चैत्र नवरात्रीच्या काळात देवीच्या मंत्रांचा जास्तीत जास्त जप करावा. चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याकडून जेवढी देवी मातेची सेवा होईल तर तेवढी आपण करावी. त्यामुळे म्हटलं मग आपण सेवा करणारच आहोत चैत्र नवरात्रीमध्ये, तर अशा प्रकारे देवीचे जे स्वरूप आहे तर त्याला आपण म्हणजे चांगल्याच प्रकारे सजवू किंवा तुम्ही तुमच्या मंगलकलशाला देखील अशा प्रकारे सजवू शकता. किंवा तुम्हाला जर वेगळी मांडणी करायची असेल, म्हणजे जशी आपण नवरात्रीमध्ये मांडणी करतो तर तशा प्रकारे देखील तुम्ही कलशाची वेगळी मांडणी करू शकता.
तर जी आरती वगैरे करायची होती तर ती मी करून घेतली. म्हणजेच आता देवीची आता मी कलशाची स्थापना केली, त्यामुळे मग जी देवीच्या आपल्याला आरत्या कराव्या लागतात तर त्या देखील मी करून घेतल्या. आणि त्याचबरोबर जी महाराजांची आपल्याला आरती करायची असते तर ती देखील मी करून घेतली. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण या दिवसात म्हणजेच एक अखंड दीप असा लावावा की तो 9 दिवस चालू राहिला पाहिजे. त्यामुळे मग देवीच्या स्वरूपासमोरच मी जो अखंड दिवा आहे तर तो मी लावला. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे अखंड दिवा लावण्याची देखील. म्हणजे जो तुमच्याकडे मोठ्या साईजचा दिवा असेल तर तो तुम्ही या पूजेमध्ये ठेवू शकता. तर अशा प्रकारे मी म्हणजेच देवीच्या समोरच जो अखंड दिवा आहे तर तो आता मी 9 दिवस चालू ठेवणार आहे. त्याचबरोबर आता उद्या आहे महाराजांचा प्रकट दिन, म्हणजेच आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन, तर तो देखील आपल्याला खूप उत्साहामध्ये साजरा करायचा आहे. तर तो देखील व्हिडिओ तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल. हिंदू नववर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते. पंचांगानुसार चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच वसंत ऋतूच्या पहिल्या दिवसाला गुढीपाडवा साजरा केला जातो. सरत्या वर्षाला निरोप देऊन उगवत्या वर्षाचे जल्लोषात स्वागत करायचे. मोठ्या उत्साहात या दिवशी मराठी नवीन वर्षाची स्वागत केले जाते. पंचांगानुसार वर्षाचा पहिला महिना चैत्र असतो. गुढीपाडव्यापासून मराठी नववर्षाची सुरुवात होते. पाडव्याचा सण आणि नववर्ष असा योग दरवर्षी येत असल्याने या दिवशी आनंद द्विगुणित होतो. तर आजची आता जी पूजा आहे तर ती आता माझी करून झालेली आहे. त्याचबरोबर आता स्वयंपाक देखील करायचा होता, म्हणजेच आज आता नवीन वर्ष आहे त्यामुळे काहीतरी आता नवीन गोड करायचं होतं, तर ते देखील तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आणि त्यानंतर आजची जी स्वामी सेवा आहे तर आता ती महाराजांच्या चरणी मी रुजू करतो. सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजची जी पूजा आहे तर ती आता माझी करून झालेली आहे. म्हणजेच जसं की आजपासून आपले जे चैत्र नवरात्र आहेत तर ते देखील चालू झालेले आहेत. तर त्यासाठी जो मी मंगल कलश ठेवणार होतो, जसं की तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला की मी जो घरून जो तांब्या आणला होता तर त्यालाच मग मी मंगल कलश म्हणून देवघरामध्ये ठेवणार होतो. तर अशा प्रकारे म्हणजेच आपण कलशाला देखील सजवून ठेवू शकतो आपल्या मंदिरामध्ये. म्हणजेच आपण जर उपवास जरी करू नसलो तरीसुद्धा मग आपण अशा प्रकारे म्हणजेच मग जो मंगल कलश आहे तर तो सजवू शकतो. आणि गुढी देखील मला उभारायची होती तर इथे बाहेर मला काही जागा मिळाली नाही, त्यामुळे अशा प्रकारे मी देवघरामध्ये जी गुढी आहे तर ती उभारलेली आहे. कारण गुढी ही आपली म्हणजेच मराठी जे आपली संस्कृतीमधील पहिला सण म्हणजेच गुढीपाडवा, तर हा देखील आपण खूप उत्साहाने साजरा केला पाहिजे. त्यामुळे म्हटलं आपण तरी अशा प्रकारे म्हणजेच गुढी उभारू, जेणेकरून आपली पूजा देखील होईल आणि म्हणजेच मन प्रसन्न होईल. त्यामुळे अशा प्रकारे मी गुढी उभारली. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा मराठी वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.